महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा आहे, वेगवेगळे विषय समोर येत आहेत. मात्र एक प्रामुख्याने एका विषयावर मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. सोशल मीडियावर काही मागील काही वर्षांपासून राणे कुटुंब काहीतरी एक कमेंट्स करतं आणि त्याच्या संदर्भात राज्यभर वेगवेगळ्या पद्धतीचा संताप व्यक्त होतो. मात्र हे सगळं होत असताना सध्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये नारायण राणे जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचे चिरंजीव सध्या कॅबिनेट मंत्री आहेत. मात्र हिंदू मुस्लिम असेल किंवा इतर गोष्टी असतील, ते बोलत असताना सातत्यानं त्यांना परवानगी दिली की काय असं वाटतं, अशा पद्धतीचे त्यांचे वक्तव्य येतात. मात्र ते बोलत असताना अलीकडच्या काळामध्ये ते आपल्यापेक्षा म्हणजे वडील वयांच्या राजकारणातल्या व्यक्तींविषयी पण सातत्याने बोलत आहेत. मागील महिनाभरापासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या संदर्भात चर्चा सुरू झाल्या. या संदर्भात नितेश राणे यांनी एक खिल्ली उडवण्याचा एक प्रकार केला आणि त्याची चर्चा होत असतानाच नारायण राणेंचं एक स्टेटमेंट आलं. तर या स्टेटमेंटच्या अनुषंगाने चर्चा करण्याचं कारण असं आहे की नारायण राणे आणि दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमधून मनसेचे नेते प्रकाश महाजन अशी एक चर्चा झाली. स्वतः प्रकाश महाजन आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की नेमका हा विषय कसा सुरू झाला आहे. महाजन साहेब, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. नेमकं इथं हा वादाला ठिणगी कुठून पडली?
मला वाटतं ह्या गेल्या रविवारी एका प्रसारमाध्यमाला मी बोलत असताना नितेश राणे यांनी माझे नेते सन्माननीय राज ठाकरे यांच्यावर म्हणजे टीका केली उपहासात्मक, त्याला मी उत्तर दिलं आणि ते उत्तर दिलं प्रसारमाध्यमाने ते उत्तर खूप उचलून धरलं आणि दोन दिवसांनी मला एकाने सांगितलं की माननीय राणे साहेबांच्या फेसबुकवर ऑफिशियल काय म्हणते ते मला फार त्यातली माहिती नाही, एक पत्र आलं ज्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी टी व्ही नाईनला मी दिलेले मी प दिलेल्या मुलाखतीत काय आप अकलेचे तारे तोडले, तुमची काय अवकात बिवकात सगळं त्यांनी काढलं. तुझ्या रस्त्यावर चालला त्या रस्त्यावर तुला बघून घेऊ, तुला उलट्या करायला लावू, अशा पद्धतीचं एक थोडक्यात धमकी वजा त्यांनी ते लिहिलं. खरं म्हणजे राणे साहेब किंवा त्यांचा परिवार माझ्या परिवाराला ओळखतो.
मी विचार केला बाबा मी असं काय बोललो की ज्यांना राग येऊ शकतो. कारण कधी कधी काय होतं की माणसावर टीका करताना आमचाही कधी कधी तोल जाऊ शकतो, नाही असं नाही. मी काही बिलो the belt ज्याला आपण म्हणतो अशी टीका केली का? मी काही महिलाविषयी आक्षेपार्ह उद्गार काढले का? कुणाचं काय झालं शारीरिक व्यंग वगैरे नाही केलं मी. असं का राग आला याला? आणि समजा राग आला तर नितेश राणे सगळ्यांचं बारसं जेवल्यासारखं सगळ्यांना आरेतुरे करतात. आपल्या सगळ्यांचे हिंदूचे अभिमान असलेले स्वर्गीय बाळासाहेबांचे चिरंजीव सन्माननीय उद्धवजी ठाकरे आता वयाने मोठे आहेत, वडिलासारखे आहेत, त्याला एकेरी नावाने बोलणे किंवा एक धमकी वजा त्यांचं सगळं तो प्रकार असतो. मध्ये गंगा शुद्धीकरणावर राजसाहेबांनी जे काही व्यक्त वक्तव्य केलं होतं, मग यांनी इतक्या विचित्र पद्धतीने ते वक्तव्य केलं की मला त्याचा उच्चारसुद्धा करणं सोपं जात नाही. मग ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याला अशा पद्धतीने टीका करता, मग लोक तुमच्यावर टीका केलं तर तुम्हाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही.
खरं तर नितेश राणे आपण बघायला गेलो तर ते महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याचे चिरंजीव आहेत. आपण जर महाराष्ट्राचा इतिहास बघितला तर एका राजकीय घराण्यातलं जर कोणी जर मंत्रिमंडळात असेल किंवा एक पदाधिकारी नेता म्हणून काम करत असेल तर ती एक जबाबदारी असते की आपण बोलत असताना काळजी घेतली जावी. मात्र कुठंतरी इथं या सगळ्या गोष्टींचा विसर पडतो आणि एक वयाचं पण भान राखलं जात नाही. तर याकडे म्हणजे सातत्याने टीका टिप्पणी होतच असते, पण हे सगळं होत असताना त्यांना पक्षाकडून ह्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत का?
मला सांगा, त्यांनी अशा पद्धतीनं ज्यावेळेस फेसबुकवर लिहिलं, मला वाटतं दहा मिनटंसुद्धा झालं नाही त्यांच्या कार्यकर्त्याचे घाणेरडे फोन यायला सुरुवात झाली. तुम्ही कुणाच्या आईला शिवी देत आहेत? प्रकाश महाजनची आई कोण? तुम्हाला काही एवढं तर तुम्हाला ज्ञान नाही असं तर म्हणता येणार नाही. हे कशामुळं? बरं, हे भारतीय जनता पक्षात जरी असले तर भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्ता मला कधीही असं बोलणार नाही. हे सगळे नारायण राणे आणि त्यांच्या मुलाचे काय ज्याला आपण म्हणतो लाभार्थी आहेत, कार्यकर्तेसुद्धा नाही, लाभार्थी आहेत. आणि तुम्ही असं केलं, परवा परवापर्यंत चालू होतं. अर्थात मी त्या क्षेत्रातून तयार असल्यामुळे मी तो बंदोबस्त कसा करायचा केला. पण राणेसाहेब तुम्ही मला एक फोन करू शकले असते किंवा माझे नेते राज ठाकरेंना म्हणले असते जरा प्रकाश महाजनला सांगा माझ्यावर टीका करू नका, नसते केले. डायरेक्ट फेसबुकवर.
पण ते काय झालं की इतके दिवस त्यांचं हेच चालायचं ना, धमक्या द्यायच्या, दाब द्यायचे, लोक घ्यायचे. आम्हाला काय अंगावरच्या कपड्याचं ओझ आहे आम्हाला, तर आम्ही ते कोणाच्या धमकीला काय भिणार? तुम्ही कशाला धमकी देता? तुमचे कार्यकर्ते कशाला माझ्या घराचा पत्ता विचारते? मीच येतो शिवाजी चौकात, मारा मला काय मारायचं, महाराजाच्या पुतळ्याखाली उभा राहतो ना, कणकवलीत येतो, पुण्यात येतो, कुठे येतो मी.
या निमित्तानं त्यांना एक असं वाटलं पण असावं का की आम्हाला कधीही कोणी प्रतिकार करत नाही, शांतपणे आम्ही काहीही बोललो तरी हे लोक समजून घेतात.
त्यांनी कुणाला काही बोलावं पण त्याला कोणी प्रतिवाद करू नये किंवा त्यांच्यावर कोणी टीका करू नये, असं लोकशाहीत होत नाही. आणि मग माझी लायकी काय, मी निवडून आलो काय नाही. अहो, निवडून येण्याचं राजकारण दोन भाग आहेत. आम्ही काय त्या निवडणुकीच्या राजकारणात कधी पडलो नाही. तुम्हाला काय शिंग येतं ना आम्हाला काय शिंग नाहीत का? आम्ही या काळात त्या निवडणुकीच्या राजकारणात पडलो असतो तर निवडून आलो असतो, पण त्या त्या वाटेला आम्ही कधी गेलोच नाहीत. कारण घरात दोन व्यक्ती होते, जयसिंगराव गायकवाड माझे कॉलेजपासूनचे मित्र, ते निवडणुकीच्या राजकारण होते, तर आम्हाला गरज वाटली नाही ना, चला आपले मित्र आहे सगळे, त्यांच्यासाठीच काम करायचं आपल्याला. तुम्ही काय फार हे केलं आहे, आम्ही कितीदा पडलात तुम्ही स्वतः, ह्याच्यावर कोणाची लायकी असते का राजकारणामध्ये?
खरं जर बघायला गेलं ना तर भारतीय जनता पार्टी देशात सत्तेमध्ये आहे, राज्यामध्ये आहे, मात्र या भारतीय जनता पार्टीला सत्तेमध्ये आणण्यासाठी किंवा गावोगाव भंटक भटकंती करून त्याची बांधणी करण्यासाठी ज्या व्यक्तींनी याच्यासाठी कष्ट केलेत तर त्या व्यक्तींचं नाव आहे प्रमोद महाजन आणि त्यांचे हे सख्खे भाऊ आहेत. आणि दुसरी अशी एक ओळख की गोपीनाथ मुंडे, ज्यांचं नाव घेतल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा इतिहासच आपण ब बोलू शकत नाहीत, लिहू शकत नाहीत, ते देखील यांचे मेहुणे आहेत. म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या ज्या पत्नी आहेत त्या यांच्या भगिनी आहेत, सख्या भगिनी आहेत. असा सगळा इतिहास, अशी सगळी पार्श्वभूमी असताना देखील तशी एक हिंमत केली जाते, मग आईवरून बोलण्याची धाडस केलं जातं. आणि ते बोलतंय कोण तर कुठंतरी एक राजकीय वर्तुळ पूर्ण करून आलो. ज्या नारायण राणेंची सुरुवात शिवसेनेमधून झाली, ते नंतर काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून परत भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि भारतीय जनता पार्टीचे जे सगळे जे आहेत महत्त्वाचे नेते, त्यांना हे सगळं माहिती असताना देखील काय वाटतं तुम्हाला, त्यांना समज दिली असेल ह्या याच्यामध्ये?
देव ना देव जनतेला जनतेनं समज दिली ना. हे तर मला सांगा ना, ते म्हणले ना काय मी चिरीमिरी लोकांना ओळखत नाही, काही ओळखत नाही. आज मला गेल्या दोन तीन दिवसात शेकडो फोन, फेसबुकवर माझं स्वागत, फेसबुकवर माझ्या नावानं सुद्धा आता लोक हे करू लागले.
काही लोक गपचूप बोलतात, काही लोक गोड बोलतात. बऱ्याच लोकांना या गोष्टीचा आनंद झाला म्हणजे, कारण त्यांना कुठंतरी अशांच्या गुंडगिरीविरुद्ध मी उभा राहतोय आणि हे बळ मला, मी मूळ संघाचा स्वयंसेवक आहे. राणेसाहेब आत्ता भाजपच्या जवळ आलेत, नाही तर नितेश राणेचे संघाविषयीचे काय उद्गार आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीविषयीचे काय उद्गार आहेत हे जगाला माहिती आहे. जा तुम्ही सोशल मीडियात ते सगळं दिसेल तुम्हाला. संघाला काय शिव्या देत होते, देवेंद्र फडणवीसला काय शिव्या देत होते, हेच होते ते. पण बघा आता हे सगळ्यात वफादार झालेत.
तुम्ही खरं तर नाही का ती भाजपची सगळी वाटचाल बघितलेली आहे, सगळं तुमचा संघर्ष राहिलेला आहे. नारायण राणे यांचा काय व्यवसाय होता याच्या संदर्भात काही लक्षात येतं का तुमच्या? काय करत होते ते?
मला वाटतं ते कुठंतरी इन्कम टॅक्स सेल टॅक्सला असे जॉबला होते. शिवसेनेत आले आणि मुंबई महानगरपालिकेच्या परिवहन ह्याचे काहीतरी सभापती झाले आणि तिथून त्यांचे दिवस पालटले. चेंबूरमध्ये हरी सावंत आणि नारायण राणे अशी जोडी होती. मला असं वा आठवतं आता त्याच्याविषयी तुम्ही जास्त शोध घ्या की कुठल्या तरी मुलाखतीत स्वतः राणेसाहेबांनीच हे सांगितले की बाळासाहेब नसले असते तर मी कदाचित एन्काउंटरमध्ये मारला गेलो असतो, असं त्यांचं वाक्य आहे. आता ते तपासा, नसलं तर माझी आत्ताच माफी मागतो, म्हणजे पुन्हा त्याचं हे नाही, पण आम्ही आम्हीसुद्धा हे ऐकलं आहे. याच्यावरून लक्षात घ्या की एन्काउंटर कुणाचा होत असतो.
हे कुठंतरी आता काही दिवसापासून जी जवळीकता निर्माण झालेली आहे आणि तमाम मराठी जनांची जी आता अपेक्षा आहे की बाबा कुठंतरी दोन ठाकरे बंधू एकत्र यावेत आणि अशी सगळी जुळवाजुळव चालू असताना कुठंतरी भेटी होत आहेत अशी माहिती पुढे येत असताना राणे कुटुंबियांचे असे वक्तव्य येतात, त्यामुळं कुठंतरी नारायण राणेंना असं वाटतं का की दोघंजण हे जर एकत्र आले तर भविष्यात आपली राजकीय कोंडी निर्माण होऊ शकते? कसं बघता तुम्ही याच्याकडे?
हे पहा, असं होणार असेल कुणी किती त्याला थांबवलं तर ते होईल, आणि असं होणार नसेल किती ती जवळ आणण्याचा प्रयत्न केला तर होणार नाही. सरळ सरळ गणित आहे. आणि मला काय वाटतंय की आता मला सांगा ना, मी एका पक्षाचा प्रवक्ता आहे, मी जर त्यांच्या पक्षाच्या म्हणजे ज्या पक्षाचे ते कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत, मी त्यांच्यावर टीका केली त्याचं प्रत्युत्तर कोण्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्याने करावं ना, ते कोणी चाललं नाहीत पुढे. यांना स्वतःच यावं लागलं मुलाच्या संरक्षणासाठी. माझं म्हणणं आहे हे केल्यापेक्षा जर तुम्ही थोडं मुलांना सांगितलं असतं की संयमी भाषा वापरा, पण ते खूप चांगली गझल आहे, त्याच्यातले जो खानदानी रईस रहते मिजाज उनका नर्म रहता, असं काही
हां, मदत. हां.
मिजाज रखते हैं नर्म अपना.
हं, हं, हं.
म्हणजे असं म्हणतात की फळानं ज्यावेळेस डवरलं जातं झाड त्यावेळेस त्याच्या फांद्या आपोआप झुकल्या जातात.
हां, हां, हां.
तसं जो khandani श्रीमंत असतो, khandani त्याचे एक वागण्या विगण्यात एक सज्जनता, नम्रता असते. नव्या नव्यानं पैसेवाले झालेले माणसं किंवा आपल्याकडं अजून ग्रामीण भाषेत म्हण आहे की नवा मुलला जास्त उंच स्वरात बांग देतो,
हां.
तशातला हा प्रकार आहे. चालतं.
नाही, म्हणजे एक व्यक्ती महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत वेगळ्या उंचीवर, खरं तर देशामध्ये महाराष्ट्राचा गौगवा वेगळ्या पद्धतीचं, वेगळ्या पद्धतीची एक उंची आहे महाराष्ट्राची. ह्या सगळ्या अशा गोष्टी घडत असल्यामुळे आणि बोलल्या जात असल्यामुळं कुठंतरी याला तर बाधा निर्माण होतीच, पण एक एक देशपातळीवर पण जे महाराष्ट्राची आता एक उंची जी आहे ती कुठंतरी आता खुजी होताना बघायला मिळते वगैरे. तर याच्याकडे तुम्ही एक वरिष्ठ, सगळं तुम्हाला सगळ्या घडामोडी ह्या सगळ्या माहिती आहेत, सगळी बांधणी बघितलेली आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री असतील किंवा मधल्या काळात राजकीय जी उलथापालथ झालेली आहे, या सगळ्या याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? राजसाहेब नेहमीच या सगळ्या गोष्टींबद्दल चिंता व्यक्त करत असतात. तुम्ही एक त्यांचे जवळचे सैनिक आहात, प्रवक्ता म्हणून आहेत, एक तुमची स्वतंत्र एक ओळख आहे. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
कुठल्या का मार्गानं होईना सत्ता मिळवणं हे ज्यावेळेस अंतिम ध्येय होऊन जातं त्यावेळेस या सगळ्या बाबी गौण ठरतात. केडर बेस पार्टी ज्यावेळेस मास बेस होते, हे जे संक्रमण आहे या संक्रमणामध्ये जर योग्य त्या चाळण्या लावल्या नाही गेल्या तर असे मूळ पक्षातलं व्हायरस घेऊन लोक मग तुमच्यात घुसतात आणि ते हळूहळू तुमच्या सगळ्या संघटनेला पोखरायला सुरुवात करतात. मी कुणाचं नाव घेणार नाही, पण तुम्ही सहज जर लक्ष टाकलं तर भारतीय जनता पक्षात जे बाहेरून लोक आलेले आहेत आज तेच तर सगळा पक्ष, म्हणजे बाहेरून आलेल्यापैकी सगळेच वाईट आहेत असं म्हणत नाही, पण जो हार्ड कोर होता, जो संकट म्हणजे ज्या काळात भारतीय जनता पक्ष सत्तेवरील असं स्वप्नसुद्धा कोणी पाहत नव्हतं त्या काळात आम्ही काम केलं. राणे साहेब तुम्ही आत्ता आलात भाजपमध्ये, वर खाली सत्ता असताना आलात, जेलमध्ये घातलं तर जामीन होईल का नाही याची खात्री नव्हती.
तुम्ही आम्हाला भाजप शिकवा. ह्या लोकांकडून भाजप आणि ह्या लोकांकडून हिंदुत्व ऐकल्यावर आत्महत्या करा वाटते, पण धैर्य होत नाही. हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे.
आपण एक बघितलं तर नितेश राणे यांचं वक्तव्य सातत्याने एकच नाही तर अनेक वक्तव्य चर्चेत यायचे आणि कुठंतरी थांबायचे. मात्र या प्रकरणामध्ये असं झालं आहे की राणे साहेबांनी उडी घेतली, नारायण राणे ते बोलले, त्याच्यानंतर की त्यांना छत्रपती संभाजीनगरमधून राज ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळख असलेले प्रकाश महाजन यांनी दंड थोपटले आणि कुठंतरी नारायण राणे नी मवाळ झालेत आणि त्यांनी कुठंतरी त्यांचे चिरंजीव जे सध्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत नितेश राणे यांना कुठंतरी समज देण्याची त्यांच्यावर वेळ आली आणि त्यांनी ती समज पण दिली. इथपर्यंत त्यांना ते नमतं घ्यावं लागलं. मात्र आता इथून पुढं जर नारायण राणे यांनी जर हा विषय वाढवलाच तर मात्र तुम्ही देखील शांत बसणार नाही आहेत.
कशामुळे शांत बसेल? शांत बसलो तरी मला त्रास होणार आहे, तर लढून त्रास करू.
नक्कीच. त्याच्यामुळं आता हे सगळं हे होत असताना नेमकं आता याला कुठंतरी थांबा कुठं मिळतोय हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे का कुणाचं तरी आता काहीतरी एक पुन्हा वक्तव्य येतं आहे आणि हे प्रकरण अजून पुढं जातं काय हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. महाजन साहेब, तुम्ही Sattakaranसोबत चर्चा केली याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.